दैनिक वृत्तवेग संपादकपदी पुण्यातील पदवीधर लेखक तथा कवी किरण गायकवाड यांची निवड. आज मिरज येथील दैनिक वृत्तवेग प्रधान कार्यालयामध्ये पुण्यातील किरण गायकवाड यांची संपादकीय मंडळाकडून निवड करण्यात आली. किरण गायकवाड हे एक कायदे अभ्यासक, लेखक तसेच उत्कृष्ट कवी आहेत. त्यांचा राजकीय, सामाजिक क्षेत्रात फार मोठा गाढा अभ्यास आहे. आज दैनिक वृत्तवेग मुख्य संपादक गणेश वायदंडे व सहसंपादक उमाजी लोंढे यांच्यातर्फे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आज दैनिक वृत्तवेगच्या सांगली जिल्ह्यातील संपर्क कार्यालयामध्ये येऊन मी माझ्या संपादक पदाचा चार्ज घेतला. मी मनापासून आभार मानतो ते दैनिक वृत्तवेगचे मुख्य संपादक सन्माननीय गणेश दादा वायदंडे आणि सहसंपादक उमाजी तात्या लोंढे यांचे मी मनापासून आभार मानतो की यांनी माझी निवड केली आणि तळागाळात वृत्तवेगच्या माध्यमातून अनेक सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, अनेक समाजातील वाईट गोष्टी असतील, ते समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि याच समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारी दरबारापर्यंत आपले सगळ्यांचे प्रश्न आणि लेखकांच्या लिखाणाच्या जोरावरती लोकांना मिळणारा न्याय हा आम्ही देण्याचा प्रयत्न हा दैनिक वृत्तवेगच्या माध्यमातून यापुढे करणार आहोत. त्याबद्दल मी या दोन्ही मुख्य संपादक आणि सहसंपादकांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.